नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवणातील बटाट्याच्या किसापासून पापड बनवतोय. हे पापड पहा काय मस्त आणि जबरदस्त असे बनवून तयार झालेले आहेत. पांढरे शुभ्र असे हे पापड बनवून तयार होतात. बनवायला तर सोपेच, पण खायलाही खुसखुशीत असे हे पापड रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. बटाट्याचा किस तर आपण नेहमी वाळवणामध्ये बनवतच असतो, पण त्याच किसापासून आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीचे हे पापड बनवणार आहोत. पांढरे शुभ्र असे पापड बनवून तयार होण्यासाठी देखील काही टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याचे कीस पापड बनवण्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. बटाटे घेताना शक्यतो मोठे अशा आकारामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या हातामध्ये मावतील इथपर्यंत असे हे मोठे बटाटे घ्यावे शक्यतो, कारण मग त्याचा किस खूप छान पद्धतीने पडला जातो, म्हणून शक्यतो असे मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. आता हे बटाटे स्वच्छ असे धुवून घेतल्यानंतर पिलरच्या मदतीने सगळ्याच बटाट्यांचे इथे साल काढून घ्यायचे आहे. बाजारामध्ये अगदीच वेगवेगळ्या प्रकारचे बटाटे मिळतात, पण इथे मी जे साधे बटाटे नेहमीच्या आपल्या कांदे बटाटेवाल्याकडे जे मिळतात ना, तर तेच बटाटे मी आणलेले आहेत. कुठल्याही वेगळ्या प्रकारचा बटाटा इथे वापरलेला नाहीये. तर याच बटाट्यापासून आजचे आपण कीस पापड अगदी मस्त बनवणार आहोत. साल काढून झाल्यानंतर बटाटे इथे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून ते काळसर होणार नाहीत. सर्वच बटाट्यांचे इथे साल काढून झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये असं पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीची जाड किसणी आपल्याला इथे वापरायची आहे, जेणेकरून आपला जो किस आहे बटाट्याचा तो लांब सडक आणि मोठा असा बनून तयार होईल. बारीक जी किसणी असते घरामध्ये तर ती किसणी वापरायची नाही शक्यतो, नाहीतर मग किस जो आहे तो अतिशय पातळ असा बनून तयार होईल. बटाटा किसताना आडव्या पद्धतीमध्ये हातामध्ये पकडायचा आहे, म्हणजे त्याचा जो किस आहे तो लांब सडक असा बनून तयार होतो. अगदी सेम पद्धतीने शेवटपर्यंत एकाच डायरेक्शनने आपल्याला हा बटाटा जो आहे ना तो किसून घ्यायचा आहे. मागे पुढे मागे पुढे असं करायचा नाही, नाहीतर मग जो किस आहे ना तो तुटला जातो आणि अखंड असा आपल्याला इथे हा किस मिळत नाही. त्यामुळे शक्यतो मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला सर्वच बटाटे किसून घ्यायचे आहेत. शक्यतो असं परातीमध्ये पाणी घ्या, म्हणजे आपला जो किस आहे किंवा बटाटे जे आहेत ना ते काळसर होणार नाहीत. त्यामुळे ही टिप्स अगदी महत्त्वाची आहे आणि असं लक्षात घेऊनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये हे बटाटे किसल्यामुळे काय होतं ना की बटाटे अजिबात काळसर होत नाहीत किंवा तळल्यानंतर लालसर देखील होत नाहीत. त्यामुळे ही स्टेप तुम्ही अगदी लक्षपूर्वक कराल. गॅसवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला जो बटाट्याचा किस आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे, म्हणून भरपूर असं पाणी या पातेल्यामध्ये इथे मी वापरलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. आता तुम्ही बघू शकताय की बटाटे इथे पूर्णपणे किसून झाल्यानंतर जे स्टार्च आहे बटाट्याचं ते पूर्णपणे निघलेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला हे जे बटाट्याचा किस आहे ना तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून काढायचा आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं आणि त्या स्टार्चमुळेच काय होतं ना की आपले जे पापड आहेत ते लालसर होतात. म्हणूनच आपल्याला इथे लक्षपूर्वक ही स्टेप करायची आहे. आता हा किस धुताना अशा प्रकारचे मोठे मोठे भांडे वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हा किस असा खळखळून धुता येईल आणि त्याचं स्टार्च जो आहे ना ते पूर्णपणे निघून जाईल. म्हणून इथे मी मोठ्या भांड्यांचा आणि भरपूर पाण्याचा वापर केलेला आहे. सेम पद्धतीने इथे मी संपूर्ण किस स्वच्छ असा दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. तुम्हाला मी पाण्यामध्ये फरक दाखवते की पहिल्या पाण्यामध्ये आणि दुसऱ्या पाण्यामध्ये भरपूर असा फरक झालेला आहे. पहिलं पाणी जे आहे बटाट्याचं किसाचं तर ते बघा लालसर असं दिसत आहे आणि दुसरं जे पाणी आहे ते अगदी पांढरं शुभ्र आणि व्हाईट असं पाणी स्वच्छ दिसत आहे. तरीसुद्धा आपण आणखी एका पाण्यामध्ये हे बटाट्याचं किस धुवून घेणार आहोत, म्हणजे आपले पापड अजिबात लाल होणार नाहीत. इकडे पातेल्यामध्ये पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे एक ते दोन चमचे. मिठाचा अंदाज घ्यायचा आहे, खारट होतील नंतर पापड. दोन किलोच्या बटाट्यांसाठी इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. बाजारामध्ये जे जाडं मीठ मिळतं ना तर तेच इथे वापरलेलं आहे, कारण सैंधव मिठाचा रंग लाल असतो आणि हे पापड आपले लाल होऊ शकतात म्हणून तर ते मी वापरलेलं नाहीये, खडा मीठ वापरलेलं आहे. आता हा सर्व जो किस आहे ना स्वच्छ धुतलेला तो या पातेल्यामध्ये असा घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आहे, कारण बटाट्याचे किस घातल्यानंतर हे पाण्याचं जे तापमान आहे ते थंड होतं आणि मग आपले जे बटाटे आहेत ते अगदी व्यवस्थित शिजले जाणार नाहीत, म्हणून गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. आणि फास्ट गॅसवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हा बटाट्याचा किस जो आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे पूर्णपणे. आता तो कितपत शिजवायचा आहे देखील सांगणार आहे मी इथे. हातामध्ये घेतल्यानंतर ते सहज तुकडे होत नाहीयेत, म्हणजे आपला इथे आणखी शिजण्याचा बाकी आहे. शिजवण्याचा जर का तुम्हाला परफेक्ट अंदाज येत नसेल तर घड्याळामध्ये टायमिंग लावा आणि बरोबर पंधरा ते वीस मिनिटं हा बटाट्याचा किस टाकल्यानंतर पातेल्यामध्ये शिजवायचा आहे. ज्या वेळेला आपण बटाट्याचा किस बनवतो ना तर ते खूप जास्त शिजवत नाही, अगदी पन्नास ते साठ टक्के शिजवून घेतो. पण हे पापड बनवण्यासाठी काय होतं ना की बाइंडिंग येण्यासाठी आपण हे पापड जास्त शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी झाऱ्याच्या मदतीने हा जो किस आहे ना बटाट्याचा तो खालीवर करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं असं सगळ्या बाजूने शिजला जाईल. आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे की असा हा हाताने तोडल्यानंतर तुटत आहे का, तर सहज तुटला गेला ना तर समजायचं की आपला इथे बटाट्याचा किस अगदी मस्त परफेक्ट असा शिजून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट हे बटाटे शिजल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये हे सगळेच बटाट्याचा किस जो आहे ना तो झाऱ्याच्या मदतीने अशा पद्धतीने निथळून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे सर्वच. हलकासा असा पसरून घ्यायचा आहे म्हणजे तो चिकट होणार नाही. सेम पद्धतीने इथे मी पातेल्यातला सर्व बटाट्याचा किस परातीमध्ये काढून घेते. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता परातीमधला हा जो बटाट्याचा किस आहे शिजून तयार झालेला चमच्याने किंवा कलथ्याने अशा प्रकारे कागदावरती घालून घ्यायचा आहे आणि कागदाला जराही मी इथे तेलाचा थेंब वगैरे लावलेला नाहीये. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर मग या पापडांना तेलाचा वास वर्षभर असाच राहतो, म्हणून शक्यतो तेलाचा वापर न करताच अगदी सेम पद्धतीने चमच्याने सगळेच पापड इथे घालून घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, थोडी वेगळी आहे, सगळ्यांनाच आवडणारी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये असे हे किस पापड नक्कीच बनवा. उपवासाच्या वेळेला आणि इतर वेळेला सुद्धा तुम्ही जर का याची चटणी बनवली म्हणजे फक्त मिरची पावडर आणि मीठ घालायचं आणि तळून घेतल्यानंतर मुलांच्या डब्यामध्ये चपातीबरोबर सुद्धा मस्त कुरुम कुरुम असा हा तुम्ही किस तळून देऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे. आता हे पापड बनवताना तुमच्याकडे जर का लगेचच ऊन अवेलेबल असेल ना तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे इथे लगेच ऊन अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे गॅलरीमध्येच पहिल्या दिवशी हे फॅनखाली पापड वाळवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र कडकडीत उन्हामध्ये हे पापड छान असे वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे वर्ष ते दोन वर्ष हे पापड आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकायला मदत होते.
चमच्याच्या मदतीने असे हे पापड घालताना थोडेसे जाडसर घातले तरी पण चालेल, कारण किस वाळल्यानंतर काय होतं ना की तो पातळ होतो आणि पापड मग अगदी खूपच पातळ असे बनवून तयार होतात. म्हणून शक्यतो असं जाड थोडेसे बनवले ना तरी पण चालेल. सेम पद्धतीने इथे मी सर्वच पापड बनवून घेते आणि छान असे दोन दिवस उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही बघू शकताय की छान असे आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत. अजिबात तुकडे वगैरे पडलेले नाही आहेत, तुटलेले नाही आहेत, मस्त पापड बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून सुद्धा बघूयात. त्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे की तेल तापलं की नाही ते. आणि तेल अगदी मध्यम गरम झाल्यानंतर यामध्ये हा पापड सोडायचा आहे. हे पापड तळण्यासाठी खूप जास्त कडक तेलाची आवश्यकता नाही, नाहीतर मग पापड लगेचच करपून जातील. कारण हे बटाट्याचे किस पापड जे आहेत ना ते पातळसर असे बनवून तयार होतात आणि ह्या पापडना तळण्यासाठी खूप तेल लागत नाही गरम. तर इथे ही स्टेप लक्षात ठेवायची आणि त्यानंतरच पापड तळायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदीच मीडियम किंवा स्लो ठेवायचा आहे, खूप जर का तेल तापलं असेल तर. पापड तळल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त असे पांढरे शुभ्र पापड बनवून तयार झालेत. अजिबात लाल वगैरे पडलेले नाहीयेत, कारण आपण दोन ते तीन स्टेप अगदी लक्षपूर्वक केलेले आहेत. सगळ्यात पहिलं तर आपल्याला हा बटाट्याचा जो किस आहे तो तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि किसताना आपल्याला तो पाण्यामध्येच ठेवायचा आहे. बटाट्याचे साल काढून झाल्यानंतर सुद्धा आपण ते बटाटे जे आहेत ते पाण्यामध्येच ठेवलेले आहेत. तर ह्या दोन ते तीन स्टेप ज्या आहेत त्या अगदी लक्षपूर्वक केल्यामुळे तुमचे पापडसुद्धा अगदी मस्त असे बनवून तयार होणार आहेत. त्यामुळे तुम्ही मला हे पापड रेसिपी बनवल्यानंतर कमेंट करून सांगायचं आहे की तुमचे पापड कसे तयार झालेले आहेत ते. आणि तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये असे हे पापड नक्कीच बनवा. घरचे मंडळी तर अतिशय खुशच होऊन जातील. लहान मुलांना तर आवडीचा खाऊच मिळून जातो, कारण डब्याला ज्यावेळेस आवडीची भाजी नसते तर त्यावेळेस तुम्ही यामध्ये असं मीठ घालायचं आहे आणि त्यावरनं मिरची पावडर घालायची आहे हलकीशी आणि पापडाची चटणी म्हणून तुम्ही चपातीबरोबर मस्त अशी बनवून देऊ शकता आणि मुलं पण खुश आणि भाजी ज्यावेळेस अवेलेबल नाही आहे त्यावेळेस तुम्ही पण खुश. सर्वांच्याच आवडीचे असे किस पापड तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करत जा, कारण प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर मेहनत लागते आणि तुमच्या एका लाईकमुळे मोटिवेशन मिळत असतं, त्यामुळे एक लाईक नक्कीच करत जा आणि अशी ही सोपी पापड रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.